बाबासाहेब आंबेडकर एका पुस्तक राज्य आणि अल्प अल्पसंख्याक या पुस्तकामध्ये आरक्षणाची खूप चांगली व्याख्या मांडतात. ते म्हणतात की ज्यांचे जगण्याचे अधिकार नाकारले, ज्या समाजाला कमरेला झाडू आणि गळ्यात मळकं देण्याचं काम इथल्या प्रस्थापित लोकांनी केलं होतं, अशा समाजाला त्यांचं प्रतिनिधित्व द्या, म्हणजेच त्यांना त्यांचं खरं आरक्षण द्या. म्हणजे हे संकल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितली होती. आणि मुळात त्याच संकल्पनेवर बोलण्याकरिता समतेचा झेंडा मिळवत, एवढंच काय तर संविधान पाठीशी धरत. नमस्कार, मी सांकेतिक कोट क्रमांक एकसष्ट विषय मांडतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आरक्षण समान संधीचा संविधानिक मार्ग. महोदय, या विषयावरती बोलत असताना आरक्षण किती गरजेचं आहे हे समजून देणं मला अत्यंत महत्त्वाचं असतं. वाटतं की आरक्षण आज जर नसतं ना तर या देशाचे राष्ट्रपती म्हणून ओळखले जाणारे रामनाथ कोविंद तुमच्या आमच्यामध्ये एक दमदार नेतृत्व दिसलं नसतं. एवढंच काय तर झारखंडच्या मायावती यांना जर आरक्षण मिळालं नसतं ना तर उत्तराखंडच्या मायावती यांना जर आरक्षण मिळालं नसतं ना तर खऱ्या अर्थानं आज आपल्या देशात आज आपल्या देशात आरक्षण मिळालं नसतं ना तर मुख्यमंत्री म्हणून आपल्याला ते लाभल्या नसत्या. एवढंच काय तर आपल्याला आज आरक्षण झारखंडचे हेमंत सोरेन एस टी समाजातले जर आपल्याला आरक आपल्याला जर मुख्यमंत्री पदाला लाभले नसते तर यांना आरक्षण मिळालं नसतं. आणि जर आज आपल्याला आरक्षण मिळालं नसतं ना तर खऱ्या अर्थानं शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आरक्षण दिलं नसतं ना तर भारतरत्न, विश्वरत्न, बोधिसत्व म्हणून ओळखले जाणारे, मुकनायक म्हणून ओळखले जाणारे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशात जाऊन शिकले नसते आणि तुमच्या आणि आमच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान दिसलं नसतं. आणि त्याच संविधानामध्ये कलम सोळा, कलम चौदा, कलम पंधरा अशा सर्व संविधानिक कलमा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिल्या होत्या. एवढंच काय तर तीनशे एक्केचाळीस ओबीसाठी ओबीसींसाठी तीनशे बेचाळीस, तीनशे त्रेचाळीस अशा सर्व सामाजिक आर्थिक न्याय अशा सर्व समान अधिकार देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थानं देशाला प्रगती बनवण्याचं काम केलं होतं. आणि या सर्व गोष्टी गोष्टींमुळे मला वाटते की आरक्षण हा समान संधीचा मार्ग आहे. आणि याच विषयावरती बोलत असताना एक उत्तम उदाहरण घेऊ ना. विचार करा, एक विद्यार्थ्याकडे संगणक, इंग्लिश इंग्लिश गुरु एवढंच काय तर प्रत्येक सोय उपलब्ध आहे, पण दुसऱ्या बाजूला एक असा विद्यार्थी आहे विना विजेचा, विना पुस्तकेचा, एका खेड्यातील गोरगरीब विद्यार्थी आहे. आणि जर याच्यामध्ये स्पर्धा लावली, मुळात स्पर्धा ही समान होणार का नाही? तर यांना जर एका जो मागासलेला मुलगा होता याला जर आरक्षण मिळालं तर ही स्पर्धा खऱ्या अर्थाने समान स्पर्धा म्हणून ओळखल्या जाणार. तो मुलगा विश्वातून शून्यातून विश्व निर्माण करणार असं मला वाटायला लागतं. आणि अजूनही एक महत्वाचा मुद्दा की एक डॉक्टर यादव खूप सुंदर म्हणतात की या समाजामध्ये शंभर पोळ्या आहेत, शंभर पोळ्यातल्या सत्तावीस पोळा ओबीसी आपल्या आयोगानुसार खात असतो, त्यातल्या पंधरा पोळ्या या देशातल्या उच्च सवर्ण खात असतो, त्यातल्या साडेसात पोळ्या या देशातला मागास मागासलेल्या वंचित बहुजन खात असतो. म्हणजे उरलेल्या टोटल उरल्या पोळ्या आता पन्नास, त्यातल्या पन्नास पैकी दहा पोळ्या उच्च सवर्ण खात असतो. आणि त्यानंतर उच्च सवर्ण खात असतो आणि चाळीस पोळ्या उरलेल्या कॉलेज ऑफ सिस्टीमच्या नावानं, एवढंच काय तर लॅटरल सिस्टीमच्या नावानं इथले उच्चवर्णीय खात असतात. ही विडंबना खऱ्या अर्थानं आम्हाला पाहायला येते. आणि आज जरी समजलं नसेल की आरक्षण समान संधीचा मार्ग कसा आहे, तर लक्षात ठेवा, आज द्रोणाचार्य एकलव्य शौर्य गाजू शकत नाही म्हणून यासाठी आरक्षण दिलं जात नाही, तर आजही एकलव्य अंगुठा मागणार आहे म्हणून यासाठी आरक्षण दिलं जातं. हे तुम्ही आम्ही समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे.